याच्यानंतर थांबा आता. याच्यानंतर मी अनेक वर्षांनी हा आपल्याला जे विजय प्रचंड असा मिळालेला आहे तो ऐतिहासिक विजय आहे आणि मला तरी जे आठवत आहे त्याच्यानुसार विधान भवनामध्ये पहिल्यांदाच असा स्वागताचा कार्यक्रम होतोय. त्यामुळे महाराष्ट्राची सगळी जनता आणि ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या 288 विधानसभा आणि 78 आणि विद्यमान 51 आमदार हे सगळे महाराष्ट्रातील जनतेच्या वतीने आपलं स्वागत करत आहेत. आणि मला खात्री आहे की ज्या वेळेला हे क्रिकेटचे सामने चालू होते त्यावेळेला प्रत्येक घराघरामधल्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीने तुमच्यासाठी प्रार्थना केलेली आहे की तुम्हाला विजय मिळू दे आणि त्या प्रत्येकाचे आशीर्वाद आपल्याला मिळालेले आहेत. आजच्या दिवशी भारताची ही जी अभूतपूर्व असा विजय आहे, तसाच 2013ला महेंद्रसिंग धोनी यांच्याही सोबत आपल्याला असाच विजय मिळाला होता आणि भारत विश्वविजेता क्रिकेट क्षेत्रात झालेला आहे. तसं सर्व क्षेत्रात येण्यासाठी आपण सगळे एकत्र येऊया.
मी सर्वप्रथम निमंत्रित करतो शिवम दुबेजी यांना. शिवम दुबेजी.
Thank you CM sir. Thank you CM sir. Thank you everyone. इधर आने के लिए यहाँ बहुत दिल से बहुत अच्छा लग रहा है और आप लोग ने जो स्वागत किया हम लोग का, तो पता नहीं ये उम्मीद मैंने कभी ऐसे की नहीं थी मेरे साथ ऐसा होगा, लेकिन बहुत अच्छा लग रहा है और महाराष्ट्र में रहने का प्राउड है मुझे हमेशा. तो मराठी थोड़ा ट्राई करता हूँ लेकिन अटक जाता हूँ कभी कभी. तो जय महाराष्ट्र.
फलंदाज श्री यशस्वी जयस्वालजी, कृपया व्यासपीठावर या.
नमस्कार. आमची मुंबई, जय महाराष्ट्र.
Suryakumar Yadav.
CM sir, thank you मला ही ऑपॉर्च्युनिटी दिली तुम्ही आणि जे सगळे वगैरे डाईसवर बसले आहेत आणि सगळ्यांना भेटून खूप चांगलं वाटतंय.
जे मी काल बघितले हे मी कधी विसरू शकत नाही आणि जे मी इकडे पण बघतोय ही पण मेमरी मी कधी विसरू शकत नाही आज. Thank you so much. मी काय म्हणू, माझे वर्ड्स संपले, मला माहीत नाही आता काय बोलायचं, पण thank you so much. Catch बसला हातात. <laughs> अरे कसं असं. Thank you, thank you everyone. खूप चांगलं वाटलं इकडे येऊन आणि आमचे BCCIचे ट्रेजरर आशिष शेलार साहेब, ते पण काल आले होते तिकडे आम्हाला घ्यायला. आणि मोस्ट इम्पॉर्टंट जे मी बघितलं काल, आपल्या मुंबई पोलीसनी जे केलंय काल, ते मला वाटत नाही कोण असं काही करू शकतो. आणि होपफुली असंच आम्हाला इन्स्पिरेशन भेटत असणार आणि नंतर परत अजून एक वर्ल्ड कप आपण जिंकू. Thank you, thank you.
आणि आता आपल्यासमोर येत आहेत कर्णधार रोहितजी शर्मा.
नाही नाही, ठीक. सगळ्यांना मोठा नमस्कार माझा. CM sir, thank you very much आम्हाला इकडे इन्व्हाइट करायला. बरं वाटलं सगळ्यांना बघून. CM साहेबांनी आत्ताच सांगितलं मला की असा कार्यक्रम इकडे झाला नाही आहे कधी आणि असं बघून आम्हाला पण भरपूर आनंद झाला की असा कार्यक्रम आमच्यासाठी इकडे ठेवलं आहे. आणि सगळ्यांना जसं मी सांगितलं की सगळ्यांना बघून इकडे आम्हाला भरपूर आनंद झाला आहे. काल जे आम्ही बघितलं मुंबईमध्ये, ते एक सर्वांसाठी स्वप्न आहे, आमच्यासाठी पण एक मोठं स्वप्न होतं की वर्ल्ड कप इंडियामध्ये आणायचं आहे आम्हाला. 11 वर्ष आम्ही थांबलेलो या वर्ल्ड कपसाठी. 2013मध्ये आम्ही लास्ट ICC champions trophy जिंकलेलो. आणि मी फक्त सगळ्यांचं भरपूर आभारी आहे, टीममेट्स, कारण की हे माझ्यामुळे की नाही ना, सूर्या किंवा दुबे किंवा जयस्वालमुळे नाही झालं आहे, सगळ्यां प्लेयरमुळे झालं आहे. त्याच्यासाठी आणि लकी पण आहे, कारण की जे टीम मला भेटलेलं ते सॉलिड प्लेयर्स होते सगळे. सगळ्यांनी जेव्हा टीमला कोणाला तरी हात वर करायचं होतं, डिफरंट डिफरंट मॅचेसमध्ये हात वर केला आणि आपल्याला जिंकवलं आहे. सूर्यानी आता सांगितलं की त्याच्या हातात बॉल बसला, तर बरं झालं ते बसला.
नाहीतर पुढे त्याला मी बसवलं असतं. <laughs> हा. Thank you everyone, thank you Mumbai. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.
सभागृहातील चौकार आणि षटकारांचे धनी माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार साहेब आपल्याशी संवाद साधतील, अभिनंदन करतील.
मागच्या काळामध्ये अनेक वेगवेगळे क्रिकेटमध्ये यश मिळवण्याचं काम केलं, धोनीने केलं, अनेकांनी केलं, परंतु कधी असा दिमागदार कार्यक्रम आपल्या विधिमंडळामध्ये झाला नव्हता. तो आज देखील बोलत असताना जी फायनल मॅच झाली त्याच्यामध्ये ज्यावेळेस 30 बॉल आणि 30 रन आणि ज्या पद्धतीचे खेळाडू साऊथ आफ्रिकेचे खेळत होते त्यावेळेस कितीतरी क्रीडा रसिकांनी मनातनं आशा सोडलेली होती, परंतु कुठंतरी असं वाटत होतं की नाही, काहीतरी चमत्कार घडेल आणि तो चमत्कार घडला. तुम्ही बघितलं, पहिल्या मॅच पासून प्रत्येक वेळेस आपण यश मिळवत गेलो. प्रत्येक खेळाडूंनी ह्याच्यामध्ये स्वतःचा अतिशय उत्तम प्रकारचा खेळ दाखवला आणि शेवटच्या वेळेस ज्यावेळेस रोहित स्वतः चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी सुरुवातीला खेळत होता, परंतु नंतर कॅच त्याचा गेला आणि नंतर विराट पुढे आला आणि विराटची बॅट त्या ठिकाणी तळपली, विशेषतः शिवम दुबेची तळपली, अक्षर पटेलची तळपली आणि त्याच्यातून कुठंतरी आपल्या सगळ्यांच्या होप्स वाढल्या. आणि त्याच्यानंतरच्या काळात बुमराहनी ज्या पद्धतीने बॉलिंग केली, पण एका गोष्टीचं कौतुक केलं पाहिजे, ह्यावेळेसच्या सामन्यामध्ये पहिल्यांदाच अमेरिकेचा संघ खेळायला आला आणि ज्या पद्धतीनं त्यांनी खेळ केला पहिल्याच ह्याच्यात, पुढं निश्चितपणे एक चांगली टीम ती पुढे येणार आहे. अर्थात त्याच्यात आपल्याही भागातले काही खेळाडू होते हे आपल्याला नाकारता येणार नाही, परंतु मला मनापासून रोहित शर्माचं, सूर्यकुमार यादवचं, म्हणजे ज्या प्रकारचा तो झेल घेतला, तो झेल किंवा बाहेर त्याचा पाय जरी टेकला असता तरी काही आजचा दिवस तुम्हाला मला बघायला मिळाला नसता. त्याच्यावर सूर्यकुमार यादव, तुझं खूप खूप अभिनंदन, खूप खूप कौतुक. संपूर्ण आपल्या भारतीयांचे डोळे तुझ्याकडे लागलेले होते आणि अप्रतिम झेल तो घेतला. रोहितनं सांगितलंच नसता घेतला तर तुला बघितलंच असतं.
पण रोहितने एकट्याने बघितलं नसतं, आम्ही सगळ्यांनीच बघितलं असतं. आमचे लोक फार वेडे आहेत, जिंकल्यानंतर एवढा उदो करतात आणि हारल्यानंतर दगड मारायला कमी नाही करत. आपल्या इथला खिलाडूपणा कधी आपल्याला पाहायला मिळत नाही. पण अशाच प्रकारची गर्दी झालेली होती ज्यावेळेस 83 साली कपिल देवनी तो वर्ल्ड कप जिंकून आणलेला होता आणि त्यावेळेस सूर्यकुमारनी आत्ता जे काम केलं ते त्यावेळेस कपिल देवनी केलेलं होतं. ह्याची पण आठवण आपण कधी विसरता कामा नये. जयस्वाल तर इतका नवखा आहे, अजून तो 22 वर्षाचाच आहे. ज्यावेळेस भाषण करायला तिथं पहिल्यांदा शिवम उठला, जयस्वाल म्हणला मला भाषण करायला नका सांगू, मला काही जमत नाही. म्हणलं फक्त नमस्कार आणि जय हिंद जय महाराष्ट्र असं करून ये. परंतु नौका आहे, तो पण असाच तयार होईल. चांगले चांगले खेळाडू नाही. रोहित, तुम्ही आता इथनं पुढं ह्या 2020 खेळणार नाही, परंतु 2020 बघत असताना रोहितची आठवण आल्याशिवाय भारत कधी गप्प बसणार नाही. त्याबद्दल रोहित शर्माचं पण मी मनापासून त्याच्या सगळ्या टीमचं कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि त्याच्या मनात पुढच्या एकंदरीत वाटचालीमध्ये जे जे त्याचं स्वप्न असेल ते स्वप्न त्याचं आणि त्याच्या सगळ्या सहकारी मित्रांचं साकार करण्याच्या करता निश्चितपणे परमेश्वराने त्याला प्रेरणा देऊ.
अष्टपैलू क्रिकेटपटू जसा मैदानामध्ये आवश्यक असतो, त्याचप्रमाणे उत्कृष्ट संसदपटू हा सभागृहात आवश्यक असतो. माननीय देवेंद्रजी.
सभागृहातले आपले अंपायर राहुल नार्वेकरजी, आपले व्हाईस कॅप्टन अजितदादा पवारजी, आता थर्ड अंपायर नाही म्हणतात त्यामुळे अंपायरच म्हणावं लागेल, डॉक्टर नीलमताई गोरेजी, आणि अंबादासजींना काय म्हणायचं मग, विरोधी पक्षनेते अंबादास दानवेजी, विशेषतः कॅप्टन रोहित शर्मा यांनी एकाच दिवशी आपल्याला आनंदही दिला आणि दुःखही दिलं. कपिल देव आणि धोनीनंतर आपल्याला विश्वचषक जिंकवून देणारे या ठिकाणी रोहित शर्मा आहेत. आणि आपल्यापैकी राजकीय लोकांना माझा सल्ला आहे की रोहित शर्मा ज्यावेळेस प्रेस कॉन्फरन्स करतात ती आपण बघितली पाहिजे. म्हणजे कमीत कमी बोलून आपल्या बॉडी लँग्वेजने देखील उत्तर देता येतं. हे रोहित शर्मांकडनं आपल्याला निश्चितपणे या ठिकाणी शिकता येईल. आणि किती विक्रम त्यांच्या नावाने आहेत हे देखील आपल्याला माहिती आहे. T20चे जगातले सर्वात यशस्वी कर्णधार हे रोहित शर्मा आहेत.
50 सामने जिंकून T20 मध्ये सर्वाधिक विजय मिळवणारे हे देखील रोहित शर्मा आहेत. त्यासोबत सर्वाधिक रन, सर्वाधिक शतकं, 50 धावांसाठी सर्वाधिक पार्टनरशिप, असे इतके मोठ्या प्रमाणात त्यांच्या करिअरमध्ये त्यांनी विक्रम केलेले आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचं काय तर एक कॅप्टन म्हणून त्यांनी त्यांच्या टीमचा मिळवलेला विश्वास. त्यांच्या कुठल्याही टीम मेंबरला जर विचारलं, आपल्यापैकी अनेक लोक टीम मेंबर्सचे इंटरव्ह्यू आपण बघत असतो, त्यावेळेस ते ज्या आदराने आणि प्रेमाने रोहित शर्मा यांचं नाव घेतात, मला असं वाटतं की कोणालाही जर लीड करायचं असेल तर त्यांनी हे शिकलं पाहिजे की कधी कठोर वागून देखील पण आपल्या टीम मेंबरच्या मनात हा विश्वास की आमचा कॅप्टन हाच आम्हाला विजयापर्यंत नेऊ शकतो, हा आमचा कॅप्टन आहे, हा आमचा कर्णधार आहे. हे जे काही आपल्याला त्यांच्या एकूण सगळ्या व्यवहारात पाहायला मिळतं. आणि म्हणून मला असं वाटतं की एक उत्तम कॅप्टनची जी परंपरा आहे त्याच्यामध्ये चार चांद जोडण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते रोहित शर्मा यांनी केलेलं आहे. आणि सूर्यकुमार यादव यांच्या नावातच सूर्य आहे आणि हे उगवता हुआ सूर्य आहे, हा मावळतीचा सूर्य नाही आहे. खरं म्हणजे रोहित शर्मांचा तर अनुभव खूप मोठा आहे, पण या चौघांमध्ये काही कॉमन असेल तर बॉलरला त्या ठिकाणी रात्री झोप येणार नाही अशा प्रकारे बॅटिंग करणं हे चौघांचंही कॉमन आहे. हे मैदानात उतरले की चौके आणि छक्के याचा हिशोबच या ठिकाणी राहत नाही. आणि सूर्यकुमार यादव देखील आपण सगळ्यांनी बघितलं ज्या प्रकारची बॅटिंग ते करतात, अक्षरशः मला असं वाटतं की अनेक वेळा बॉलर्सला वाटत असेल की हे नसले तर बरं आहे. आणि टीम अडचणीत असताना सेंचुरी मारणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. असे प्लेयरच आपल्याला जिंकून देऊ शकतात. आणि अर्थातच त्यांनी जो कॅच पकडला तो कॅच तर आपण कोणी विसरूच शकत नाही. आणि ते देखील मनात हेच म्हणत असतील की बरं झाला कॅच माझ्या हातामध्ये आला, पण असा हा काही योगायोग नव्हता, तो तुमचं श्रम होतं, तुमची प्रॅक्टिस होती, त्यामुळे इतका कठीण कॅच तुम्ही पकडू शकले. असा कॅच म्हणजे बाउंड्रीच्या बाहेर जायचा, तो परत आत फेकायचा, परत आत येऊन तो पकडायचा. It was one of the impossible task जी तुम्ही त्या ठिकाणी पूर्ण केली आहे. शिवम दुबे खरं म्हणजे यांचे तर चौके छक्के किती आहेत, IPL मध्ये देखील आपण बघितलं की त्याची गिनतीच नसते. हे मैदानात आल्यानंतर बॅट अशी चालते की मला अनेक वेळा असं वाटतं की ही कुठली वेगळी शक्ती त्या बॅटमध्ये आहे का, अशा प्रकारचं काही त्याला लावलेलं आहे का त्यांनी, अशा प्रकारचं त्या ठिकाणी वाटावं. आणि त्यासोबत आमच्या यशस्वी जयस्वालने देखील एकाच सिरीजमध्ये 700+ अशा प्रकारचे रन करून जवळपास सुनील गावस्करांनंतर 45 वर्षांनी हा रेकॉर्ड त्यांनी तयार केला. इतका युवा खेळाडू पण आज अशा प्रकारचा रेकॉर्ड हा त्यांनी या ठिकाणी तयार केला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की असे सगळे खेळाडू आज आपल्याला या ठिकाणी आपल्या मुंबईतले आहेत, आपल्या महाराष्ट्रातले आहेत. महाराष्ट्राला खरोखर मला असं वाटतं की यांनी सगळ्यांनी धन्य केलं आहे. आणि महाराष्ट्राच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांना म्हणू इच्छितो की we are proud of you, Maharashtra is proud of you. आणि निश्चितपणे आज या सगळ्यांचा सत्कार करण्याची संधी आपल्याला मिळाली. माननीय मुख्यमंत्री, माननीय अध्यक्ष, माननीय उपसभापती यांचे मी मनापासून आभार मानतो, कारण काल आम्ही देखील जीव मुठीत धरून बसलो होतो. कारण गृहमंत्र्याकरता इतके लोक एका ठिकाणी जमा होणं म्हणजे ते घरी जातपर्यंत आपली विकेट तर पडणार नाही ना, अशा प्रकारची परिस्थिती असते. पण thank you रोहितजी, तुम्ही त्याचा उल्लेख केला. खरोखर काल आपल्या मुंबई पोलिसांनी अतिशय चांगलं काम केलं. खूप मोठ्या प्रमाणात लोक येतील हे अपेक्षित केलंच होतं, पण अपेक्षेच्या दुप्पट लोक आले. मुंबईकरांचं जे प्रेम आहे ते इतकं ओसांडून काल वाहत होतं, पण मुंबईकरांनी शिस्त मोडली नाही, म्हणून मुंबईकरांचेही मी मनापासून अभिनंदन करतो. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना एक या निमित्ताने विनंती करतो की आपलं ऐतिहासिक वानखेडे स्टेडियम आहेच, अतिशय सुंदर स्टेडियम आहे, पण आशिषजी या ठिकाणी आहेत. आशिषजी, आता मुंबईला वानखेडेपेक्षा मोठ्या स्टेडियमची देखील आवश्यकता आहे. त्यामुळे निश्चितपणे येत्या काळामध्ये मुंबई क्रिकेट असोसिएशन असेल, BCCI असेल, या सगळ्यांना जी काही मदत लागेल निश्चितपणे आमचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी करतील. एक वानखेडेची सर कुठल्या स्टेडियमला येऊ शकत नाही कारण ते ऐतिहासिक आहे, पण तरी देखील एक मुंबईला आधुनिक 1 लाख लोक मावतील अशा प्रकारचं स्टेडियम हे मुंबईमध्ये येत्या काळात आपण सर्वांनी मिळून करावं, एवढीच आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि जाता जाता एवढंच सांगतो की रोहितजी, आमच्याकडे डकवर्थ लुईसचा नियम आहे, कोण निवडून येईल आणि कोण सरकार स्थापन करेल आणि कुठे ॲव्हरेजवर कोणाचा विजय होईल हे सांगता येत नाही.
पण हे जरी असलं तरी देखील आज आम्ही सगळे एकत्रित आहोत. तुम्ही बघा, सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकच भाव आहे आणि तो भाव आपला भारत जिंकलाय आणि तुम्ही तो जिंकवलाय, हा भाव सगळ्यांच्या चेहऱ्यावर आहे. म्हणून तुमचे आमच्या सर्वांच्या वतीनं मनापासून आभार मानतो आणि माननीय मुख्यमंत्र्यांची परवानगी घेऊन आपल्या सगळ्यांना विनंती करतो की या टीम इंडिया करता एकदा स्टँडिंग ओवेशन सगळ्यांनी द्यावं. भारत माता की, भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारतीय संघाचा, भारतीय संघाचा, रोहित शर्माचा. धन्यवाद.
ज्या दिवशी क्रिकेट मॅच असते त्या दिवशी तुमची मला वैयक्तिक मदत होते, कारण मतभेद विसरून सगळे एकमताने काम पार पाडतात आणि वेळेच्या आधी काम संपतं.
प्रतिष्ठित पुतळा कर्णधार श्री रोहित शर्मा यांना सप्रेम भेट देण्यात येत आहे. आमदार श्री प्रताप सरनाईक यांच्याकडून छत्रपती शिवाजी महाराज यांचा सिंहासनाधिष्ठित पुतळा. हा.
आपल्याला कप जिंकून, वर्ल्ड कप जिंकून, विश्वविजेता होऊन आपल्याला प्रचंड मोठा आनंद त्यांनी दिला आणि त्याच दिवशी T20 मधनं रिटायरमेंट घोषित करून आपल्याला दुःख देखील दिलं. पण मला असं वाटतं की निश्चितपणे रोहित शर्मा या खेळाडूचं नाव भारताच्या क्रिकेटमध्ये एक जी आमची मोठ्या खेळाडूंची मांदियाळी आहे की ज्यांच्याशिवाय भारतचं क्रिकेट पूर्ण होऊ शकत नाही, तशाच प्रकारचं नाव हे आता रोहित शर्मा यांचं आहे, हे देखील या ठिकाणी आपण मान्य केलं पाहिजे.
17 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आपल्याला भारतीय संघाने T20 विश्वचषक जिंकला. खरं म्हणजे जेव्हा पाकिस्तानला त्यांनी हरवलं तेव्हा अर्धा वर्ल्ड कप आपण जिंकलाच होता. या इंडियन टीममध्ये 4 मुंबईकर खेळाडू होते, याचा आपल्या सर्वांना विशेष आनंद आणि अभिमान. या संघाचे प्रशिक्षक खेळाडू राहुल द्रविड हे देखील आपल्या महाराष्ट्राचे जावई आहेत, त्याचाही आपल्याला अभिमान आहे. फायनल मॅच आम्ही सगळेच पाहत होतो. तसं बघायला गेलं तर मी जर मॅच बघतोय असं म्हटलं तर कोणाला विश्वास वाटणार नाही, पण मी देखील पाहत होतो आणि एका क्षणी वाटत होतं की सामना आपण गमावतोय की काय. गाडीमध्ये मी दोघांशी बोलत होतो तर ते म्हणाले कॉन्फिडन्स होता आणि एक सगळ्यांमध्ये एक असा विश्वास होता की हा वर्ल्ड कप आम्ही जिंकणार आणि तोच आम्हाला हा वर्ल्ड कप जिंकून त्या आत्मविश्वासाने दिला. आणि पण काय बुमराह आणि हार्दिकच्या बॉलिंगने काम केलं आणि आपण वर्ल्ड कप जिंकला. खरं म्हणजे सुनील गावस्कर देखील आपले अनेक आपले वेंगसरकर, तेंडुलकर हे मुंबईकर, त्यांचंही आपल्याला या वाडेकर आणि सुनील गावस्करांचे गाणं रेडिओवर गाजलेलं आठवतं. हे जीवन म्हणजे क्रिकेट राजा, हुकला तो संपला. संदीप पाटील असे अनेक लोक या ठिकाणी आपले आहेत. सूर्यकुमारने तो अप्रतिम झेल घेतला तेव्हा या गाण्याचं महत्त्व आणखी समजलं. तो कॅच हुकला असता तर काय झालं असतं ते काय मी काय बोलत नाही. आपण पॉझिटिव्ह बोलूया. आणि त्या फायनल मॅचमधल्या पराभवाच्या छायेतून आपण विजय खेचून आणला. हे आपले जिगरबाज खेळाडू इथे आहेत. हेच आपल्या विश्वविजेतेपदाचं गमक आहे. कर्णधार रोहित शर्मा हे आपलं मुंबई क्रिकेटचं भूषण आहे. त्यांच्याबद्दल काय सांगायचं, ऑस्ट्रेलियाच्या विरोधातल्या 92 धावा रोहितचे चाहते कधीच विसरणार नाही. शिवम दुबे यांनी ऑस्ट्रेलिया, बांगलादेश आणि अमेरिकेच्या विरोधात शानदार खेळ केला. फायनलमध्ये त्यांनी विराटला मोलाची साथ दिली. शिवम दुबे यांचं देखील अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. ज्यांच्या नावातच यश आहे असे यशस्वी तुम्ही भारताचा तिरंगा हाती धरून ज्या पद्धतीने विश्वविजयाचा आनंद साजरा केला ते बघून साऱ्या भारतीयांची छाती अभिमानाने फुलून गेली, भरून आली, असं देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि आज अवघ्या भारताचे लाडके झालेले सूर्यकुमार यादव, अमिताभ बच्चन यांचा एक डायलॉग आहे, एक ही मारा लेकिन सॉलिड मारा. सूर्यकुमारने त्या दिवशी एक ही कॅच लिया लेकिन क्या सॉलिड लिया. सूर्यकुमारच्या त्या कॅचची आठवण आली की डेव्हिड मिलर रात्री झोपेत सुद्धा उठत असेल घाबरून. कपिल देव यांनी 1983 साली असाच वर्ल्ड कपमध्ये फायनलमध्ये कॅच आणि सूर्यकुमारचा कॅच क्रिकेट विश्वात अजरामर झालेला आहे. खरं म्हणजे सूर्यकुमार मीच नाही तर एकही भारतीय तो क्षण कधी विसरू शकणार नाही अशा प्रकारचं आपण काम केलेलं आहे. राजकारण हे क्रिकेटसारखंच आहे.
कधी कुठे कोणी कुणाची विकेट घेईल हे सांगता येत नाही. सूर्यकुमारजी, तुमचा कॅच जसं कोणी कधीही विसरणार नाही, तर आमच्या 50 जणांच्या टीमने 2 वर्षापूर्वी काढलेली विकेट पण कुणी कधी विसरू शकणार नाही. गेली 2 वर्ष आम्ही लोक पण सर्वजण बॅटिंग करतोय आणि तुमच्या गमतीचा भाग आहे, तुमच्या खेळानं जसं लोकांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण होतो तसाच आनंद, सुख, समाधान राज्यातल्या जनतेच्या चेहऱ्यावर दिसावं एवढीच आमची अपेक्षा आहे. तेच आम्ही काम करत असतो. आम्हा राजकारण्यांचं फील्ड वेगळं आहे. कधी कोण कुणाचा कॅच घेईल हे सांगता येत नाही, कोण कुणाला रनआउट करेल हेही सांगता येत नाही. त्यामुळे आम्हाला पण रोहित, सूर्यकुमार यांच्यासारखी चांगली बॅटिंग करावी लागते. चांगली बॅटिंग केली की रेटिंगही चांगलं वाढतं. त्यामुळे तर डोळ्यात स्वप्न घेऊन गगन भरारीची इच्छा असलेल्या प्रत्येक भारतीयाच्या आकांक्षाचंही ते प्रतीक आहे असं मी म्हणतो या ठिकाणी. या चारही मुंबईकरांचं मी मनापासून अभिनंदन करतो. रोहितजी, आपण सदैव हिट राहा. यादवजी, आपण सूर्यासारखे तळपत राहा. जयस्वालजी, आपण सदैव यशस्वी व्हा. आणि दुबेंच्या नावात तर साक्षात शिव आहे आणि त्यामुळे तुम्ही सर्वजण या भारताची विजयी पताका अशीच फडकवत राहा. आणि सूर्याने इथं म्हटलं, तुम्ही या सभागृहामध्ये आश्वासन दिलेलं आहे, तुम्हाला अजून सभागृहाची हे पद्धत माहीत नाही. सभागृहात एकदा आश्वासन दिलं की ते पूर्ण करायचं असतं. तुम्ही सभागृहात काय आश्वासन दिलं की पुढचा वर्ल्ड कप पण आम्ही जिंकू. इकडे एकदा आश्वासन दिलं की ते पूर्ण करावं लागतं. एक आश्वासन समिती आहे आपल्याकडे. आणि या टीम इंडियाला राज्य सरकारच्या वतीने एक प्रोत्साहन म्हणून 11 कोटी रुपये या ठिकाणी आम्ही, आणि खूप खूप शुभेच्छा. रोहित आणि सूर्यकुमार यांनी सांगितलंय की मुंबईमध्ये या MMRमध्ये नवीन खेळाडू तयार केले पाहिजेत आणि त्यासाठी आपल्याला जे काही आवश्यक सहकार्य आहे, जागा असेल, आता आशिष शेलार आहेत तिकडे, जी काही आवश्यक मदत असेल ती सरकार आपल्याला करेल, कारण तुम्ही खेळाडूंची फॅक्टरी निर्माण करणारे आहात. त्यामुळे मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.